नमस्कार मंडळी, तर मी गौरी फरांदे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप सारे स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नाचणीचे पेज कसे बनवायचे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
एका भांड्यात तूप टाकून नाचणी सत्व टाकून ते खरपूस असे भाजून घ्यावे. थोडासा भाजलेला स्मेल आला की त्यामध्ये आपण जे ख खजूर भिजत टाकलेली होती ते त्यात मिक्स करून टाकून घेणार आहोत. लहान मुलांना साखर मीठ देणे शक्यतो टाळावे. त्यासाठी मी खजूरचा वापर गोडवा येण्यासाठी मी खजूरचा वापर करत आहे. बघा आपले पीठ थोडेसे खरपूस भाजलेले आहे, कलर चेंज झाला आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकून जे खजूरचं पाणी आहे ते टाकून घ्यावे. सहा महिन्यानंतर शक्यतो पाण्याचाच वापर करावा. नऊ महिन्यानंतर दूधही वापरू शकता, आपल्या आवश्यकतेनुसार दुधाचाही वापर करू शकता. बघा आपले नाचणीचे ते पेज थोडेसे घट्टसर व्हायला लागले आहे. ते पाच सहा मिनिट चांगले मंद आचेवर शिजून द्या. बघा कन्सिस्टन्सी कश कशी घट्टसर आलेली आहे. सहा महिन्यानंतरच्या बाळाला देताना पहिल्यांदा एक दोन चमचे देऊनच बघावे, पचतंय की नाही हे पाहावे. नंतर त्याच्या आवश्यकतेनुसार त्याचे प्रमाण वाढवावे. नाचणी ही हळ हाडे बळकट करण्यासाठी आणि पचायला हलकी असते, त्यामुळे नाचणीचे पेज लहान मुलांना शक्यतो द्यावे. नाचणीचे पेज लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत त्याचा वापर करू शकतो. हे शरीरासाठी खूप उपयुक्त असे पेज आहे. नाचणीचे पेज बनवले की लगेचच बाळाला खायला द्यावे, जास्त वेळ ठेवून ते बाळाला देऊ नये. तर बघा आपले पेज तयार झाले आहे.